लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपच्या गोटात हालचालींना वेग आलाय. अलीकडेच भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं महाराष्ट्रातल्या नेत्यांची दिल्लीमध्ये बैठक घेतली आहे. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, आशिष शेलार, raosaheb danve आणि विनोद तावडे असे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय देखील झालेत. लोकसभा निवडणुकीतील उणीवांवर चर्चा देखील झाली आहे. बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा नामंजूर करण्यात आला. लोकसभेतला पराभव ही कोणा एका नेत्याची जबाबदारी नाहीये, ही सामूहिक जबाबदारी असल्याचं सांगत भाजप हायकमांडनं चुका सुधारण्याचे आदेश दिलेत. विधानसभेला कोणत्या नेत्याकडे कोणती जबाबदारी असावी यावर देखील चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. दिल्लीतल्या या बैठकीनंतर महाराष्ट्र भाजप विधानसभेच्या कामाला लागली आहे. याबाबतचा रोडमॅप तयार करून पॅन महाराष्ट्रावर कसा फोकस करता येईल असा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. यासाठी भाजप हायकमांड सहा नेत्यांवर जबाबदारी सोपवून विधानसभेची फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जात आहे. आता हे सहा नेते कोणते आहेत आणि त्यांच्याकडून कशी फिल्डिंग लावली जाते, पराभवाचा वचपा काढण्यासाठी भाजपकडून नेमका कोणता प्लॅन आखला जातोय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजपच्या या प्लॅनमधलं पहिलं नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाराष्ट्र भाजपात नेतृत्व बदल होईल अशा चर्चा रंगल्या होत्या. फडणवीसांच्या राजीनाम्याची देखील चर्चा झाली. फडणवीसांऐवजी महाराष्ट्राचं नेतृत्व विनोद तावडे, पंकजा मुंडे किंवा एकनाथ खडसे यांच्याकडे सोपवलं जाईल अशा देखील चर्चा झाल्या. मात्र भाजप नेतृत्वानं पुन्हा एकदा फडणवीसांवर विश्वास दाखवलाय. फडणवीस हेच महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व करतील असा संदेश हायकमांडनं दिलाय. पण पक्षफुटीच्या नरेटिव्हमुळे फडणवीस सध्या बॅकफुटवर फेकलं गेल्याचं बोललं जातंय. मी पुन्हा येईन म्हणालो होतो, आता दोन पक्ष फोडून आलोय हे फडणवीसांचं वक्तव्य त्यांना बॅकफुटला घेऊन जाणारं ठरल्याचं सांगितलं जातं. तसंच मागच्या काळात फडणवीसांनी आक्रमकपणे मविआच्या नेत्यांवर टीका केली होती. त्यामुळं पुढून झालेल्या टीकेमुळं फडणवीसांची राज्यात काही प्रमाणात प्रतिमा मलिन झाली होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळात फडणवीसांची प्रतिमा एक अभ्यासू नेतृत्व आणि विकास पुरुष अशी होती. आता हीच प्रतिमा पुन्हा एकदा निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपचा दिसून येतोय. त्यासाठी फडणवीसांनी सध्या काहीशी सौम्य भूमिका घेतल्याचं देखील दिसून येत आहे. विरोधकांवर थेट टीका करण्याऐवजी त्यांनी आपला फोकस विकास कामांवर आणि गुंतवणुकीवर ठेवलाय. राज्यात शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून राज्यातील उद्योगधंदे गुजरातला गेले असा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आला होता. हा आरोप पुसण्याचा प्रयत्न फडणवीसांकडून केला जातोय. तसंच महायुतीच्या सरकारच्या काळात राज्यात आलेल्या गुंतवणुकीची माहिती देखील त्यांच्याकडून दिली जाते. याशिवाय पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणात किंवा ड्रग्ज प्रकरणावरून फडणवीसांना टार्गेट केलं जातंय. गृहमंत्री म्हणून फडणवीस फेल गेल्याचा आरोप देखील विरोधकांकडून केला जातोय. अशात फडणवीसांनी गडचिरोलीत जाऊन काही जहाल नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पंचवीस लाखाचं बक्षीस असणाऱ्या गिरीधर नावाच्या नक्षलवाद्याला आत्मसमर्पण करायला लावलंय. या सगळ्या घटनांमधून आपण एक सक्षम गृहमंत्री आहोत असा संदेश देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय.
याशिवाय दोन दिवसांपूर्वी जालन्यात एका व्यापाऱ्याच्या मुलाचं अपहरण झालं होतं. तेव्हा फडणवीसांच्या एका फोनमुळे तपासाची चक्र फिरली आणि अपहरणकर्त्यांना ट्रॅप लावून अटक करण्यात आली. आरोपींनी व्यापाऱ्यांकडे पाच कोटीची मागणी केली होती, पण फडणवीसांच्या एका फोननंतर मुलाची सुखरूप सुटका झाली. यातून कुठंतरी सक्षम गृहमंत्री म्हणून फडणवीसांची इमेज बिल्डिंग सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. याशिवाय लोकसभेला मविआनं खोटं नरेटिव्ह मांडल्याचं देखील ते सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न करतायत. संविधान बदलण्याचं नरेटिव्ह खोटं होतं. महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळालेल्या मतांमध्ये केवळ शून्य पूर्णांक तीन टक्के मतांचा फरक आहे. त्यांच्या खोट्या नरेटिव्हमुळे दुरावलेली मतं पुन्हा आमच्याकडे येतील असा विश्वास फडणवीसांकडून व्यक्त केला जातोय. यातून दिल्लीतल्या नेत्यांनी फडणवीसांकडे विकास आणि उत्तम प्रशासकाचं नरेटिव्ह मांडण्याची जबाबदारी दिल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर भाजपच्या प्लॅनमधलं दुसरं नाव म्हणजे चंद्रकांत पाटील. गेल्या काही काळात चंद्रकांत पाटील भाजपमध्ये साईडलाईन झाल्याचं बोललं जात होतं, पण आता भाजपनं त्यांना पुन्हा बळ द्यायला सुरुवात केली आहे. विरोधकांविरोधात टोकाची भूमिका घेऊन चालणार नाही. लॉंग टर्म राजकारणाचा विचार करता भाजपला कधीही कोणत्याही पक्षाशी मदत घ्यावी लागू शकते. त्यामुळं विरोधी पक्षांसोबत सौम्य भूमिका घ्यायची आणि त्यांच्यासोबत मैत्रीपूर्ण संबंध टिकवण्याची जबाबदारी चंद्रकांत पाटलांवर असल्याचं सांगितलं जात आहे. याच सगळ्या प्रयत्नांचा भाग म्हणून चंद्रकांत पाटलांनी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी ठाकरेंना चॉकलेट देखील दिलंय. यातून कुठेतरी ठाकरेंचा भाजप विरोधातला रोष कमी करण्याचा प्रयत्न पाटलांकडून केल्याचं सांगितलं जात आहे. पण पुण्यात मात्र अजित पवारांना टार्गेट करण्याचं काम चंद्रकांत पाटलांकडून केलं जात आहे. पुण्यात जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय त्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून अजित पवारांची आहे, अशी टीका चंद्रकांत पाटलांनी केली होती. पुण्यातल्या गुन्हेगारीवरून विरोधक गृहमंत्री म्हणून फडणवीसांना टार्गेट करत असताना चंद्रकांत पाटील मात्र याचं खापर अजित पवार यांच्यावर फोडताना दिसतायत. भाजपच्या या प्लॅनमधलं तिसरं महत्त्वाचं नाव म्हणजे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपनं विविध पक्षातल्या नेत्यांना भाजपात घेतलं, त्यांना महत्त्वाची जबाबदारी देखील दिली. यामुळे भाजपच्या कोर नेत्यांमध्ये डावलल्याची भावना निर्माण झाली आहे. काही नेत्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून देखील दाखवली आहे. त्यामुळे पक्षांतर्गत नाराजी भाजपला परवडणारी नाहीये. विधानसभा निवडणुकीत प्रत्येक नेता आणि कार्यकर्ता महत्त्वाचा ठरणार आहे. अशा स्थितीत या नाराज पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर करण्याची आणि त्यांना पुन्हा कामाला लावण्याची जबाबदारी बावनकुळे यांच्याकडे आहे. मागील दोन वर्षापासून बावनकुळे यांच्याकडे महाराष्ट्र भाजपच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचं तिकीट कापल्यानंतर देखील ते पक्षाशी प्रामाणिक राहिले. त्यामुळे पक्ष नेतृत्वाचा बावनकुळेंवर विश्वास आहे. त्यामुळे पक्ष संघटन मजबूत करायचं आणि प्रामाणिक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना बळ देण्याची जबाबदारी बावनकुळेंवर असल्याचं सांगितलं जात आहे. यानंतरचं नाव म्हणजे पंकजा मुंडे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडे यांचा यंदाच्या लोकसभेत देखील पराभव झालाय. लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडे राजकारणातून साईडलाईन होतील अशी शक्यता वर्तवली जात होती, पण त्या हळूहळू राजकारणाच्या केंद्रस्थानी येताना दिसून येत आहेत.
लोकसभेत भाजपची राज्यात झालेली पिछेहाट याला कारणीभूत ठरली आहे. शिवाय राज्यात सुरू असलेला मराठा ओबीसी संघर्ष पंकजा मुंडे यांच्या पथ्यावर पडतोय, कारण पूर्वीपासूनच भाजपचं राजकारण हे ओबीसी केंद्रित राहिलंय. माधव म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी समाजाचा भक्कम पाठिंबा भाजपला मिळत आलाय. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हा समाज काही प्रमाणात भाजपच्या विरोधात गेल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या कारणांमुळे ओबीसींच्या नेतृत्वाची जबाबदारी पंकजा मुंडेंवर सोपवली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यांना राजकीय बळ देण्यासाठी त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागू शकते. याशिवाय त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. मागील पाच वर्ष राजकीयदृष्ट्या विजनवासात असलेल्या पंकजा मुंडेंना बळ देऊन भाजप ओबीसी मतांचं गणित साधताना दिसतंय. आता यानंतरचं पाचवं नाव म्हणजे raosaheb danve. Raosaheb danve हे महाराष्ट्रातले लोकसभेचे सर्वात सिनियर सदस्य होते. भाजपनं त्यांना सहाव्यांदा जालन्यातून तिकीट दिलंय, पण त्यांचा पराभव झाला. पराभवानंतर ते बॅकफुटला जातील असं देखील बोललं जात होतं, पण ते महाराष्ट्रात जास्त ॲक्टिव्हेट झालेत. त्यांनी विविध प्रसारमाध्यमांना मुलाखती दिल्यात. यातून त्यांनी पराभव झाला असला तरी आपण खचलो नाहीयेत असा संदेश द्यायला सुरुवात केली आहे. ते भाजपची संस्कृती आणि कार्यकर्त्यांची निष्ठा अशा विषयांवर भर देताना दिसतायत. काहीही झालं तरी भाजप निष्ठावंतांचा सन्मान करतं असं सांगण्याचा प्रयत्न यातून दिसून येतोय. यातून ते जुने जाणते नेते म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावण्याचा प्रयत्न करताना दिसतायत. यानंतर शेवटचं आणि सहावं नाव म्हणजे आशिष शेलार. यंदा भाजपनं मुंबईत लोकसभेच्या तीन जागा लढवल्या होत्या, पण त्यांना अवघ्या एकाच जागेवर विजय मिळवता आलाय. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत झालेली पिछेहाट भाजपच्या जिव्हारी लागली आहे. इथून पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी विधानसभेला मुंबईतून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा प्लॅन भाजपचा दिसून येतोय. आशिष शेलार म्हणजे भाजपचे मुंबईचे अध्यक्ष. दोन हजार सतरामध्ये ते मुंबई भाजपचे अध्यक्ष असताना भाजपनं मुंबई महापालिका निवडणुकीत चांगली कामगिरी केली होती. त्यामुळं त्यांना इथल्या राजकारणाचा बारीक अभ्यास आहे, इथल्या प्रश्नांची त्यांना चांगली जाण आहे. त्यामुळं आशिष शेलार यांच्या नेतृत्वात मुंबईचा गड मजबूत करण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. याशिवाय मुंबईत अनेक लहान मोठ्या पॉकेट्समध्ये मनसेची ताकद आहे. त्यामुळं आशिष शेलार यांच्या माध्यमातून राज ठाकरेंशी संबंध डेव्हलप करणं आणि इथं भाजपचं केडर मजबूत करण्याचा डाव भाजपकडून खेळला जात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं दिल्लीतल्या एका मीटिंगनंतर राज्यातले हे सहा महत्त्वाचे नेते आपापल्या भागात ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. विधानसभेचा विचार करून राज्यात भाजपला पोषक वातावरण तयार करण्याचं काम या नेत्यांकडून केलं जात आहे. या संदर्भात भाजपनं एकोणतीस जूनपासून मुंबईत तीन दिवसाचं चिंतन शिबिराचं आयोजन केलंय. याला राज्यातील भाजपची कोर टीम हजर असणार आहे. तसंच केंद्रातून प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव देखील उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत विधानसभेच्या स्ट्रॅटेजीवर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. पुढच्या काही दिवसात अशाच प्रकारचं शिबिर पुण्यात देखील आयोजित केलं जाणार आहे. या बैठकीला अमित शहा संबोधित करू शकतात असं देखील बोललं जात आहे. राज्यातील भाजपच्या या हालचाली पाहता केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, raosaheb danve, पंकजा मुंडे आणि आशिष शेलार यांना सोबत घेत फिल्डिंग लावल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या घटनाक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? विधानसभा निवडणुकीत भाजपला कितपत यश येईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.